शेवगाव पोलिसांनी दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतुसे, चार मॅगझिन, दोन स्कॉर्पिओ गाड्या आणि अकरा मोबाईल असा एकूण तेरा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच या प्रकरणी आठ आरोपींना गजाआड केलं आहे. श्रीरामपूर पोलिसांना काही इसम गावठी कट्टा, काडतूस जवळ बाळगून दोन चारचाकी वाहनांतून प्रवास करत असल्याची माहिती श्रीरामपूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली होती. या तपासणीवेळी दोन स्कॉर्पिओ पैठण ते शेगाव या रोडनं क्रांती चौक या ठिकाणी येत असताना ही वाहनं अडवली. या वाहनांपैकी एम एच सोळा ए बी चोपन्न चोपन्न या वाहनांमध्ये एकूण पाच इसम मिळून आले. या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये चालकाच्या सीटच्या समोरील ड्रावमध्ये एक गावठी कट्टा, दोन मॅगझिन, चार जिवंत काडतुसे मिळून आली. तर एम एच सतरा ए एक्केचाळीस नव्याण्णव या वाहनामध्ये तीन इसम मिळून आले. या हँडबॅग मिळून आली. त्यामध्ये एक गावठी कट्टा, दोन मॅगझिन, चार जिवंत काडतुसे मिळून आली. या कारवाईमध्ये पोलिसांनी दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतुसे, चार मॅगझिन, दोन स्कॉर्पिओ गाड्या आणि अकरा मोबाईल असा एकूण तेरा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच दोनही वाहनांमधील आठ जणांना गजाआड केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सुंदरडे काटे, police constable Chandrakant Kusare, Abasaheb Gore, Kishor Kale, Adinath Vaman, police constable Shyam Gunjal, Bhagwan Sanap, Eknath Garkad, चालक पोलीस नाईक घायतडक, होमगार्ड अमोल काळे, रवी बोधले तसेच दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांच्या पथकानं केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे तपास करत आहेत.